रोज हिंदू निर्धार मोर्चे काढले जातात, अत्यंत विखारी जहरी बोललं जातं, अर्बन नक्षलवाद होत नाही का? भिडे धारकऱ्यांना घेऊन वारीत घुसतो, अर्बन नक्षलवाद होत नाही का? अजून वेगळे वेगळे मंत्री आमदार अत्यंत टोकाचं घाणेरडं बोलतात, अर्बन नक्षलवाद होत नाही का? आणि वारीमध्ये भारताचं सर्वोच्च संविधान हे डोक्यावर घेऊन चालणं याला अर्बन नक्षलवाद म्हणतात. हा महाराष्ट्र लक्षात ठेवा, पुरोगामी महाराष्ट्र म्हटला जातो आणि सरकारची आयडियोलॉजी ही हिंदुत्वाची असल्यामुळं हिंदुत्ववादी सोडून बाकीचे सगळे अर्बन नक्षलवादी. जो गुन्हेगार असेल, जो खरंच या महाराष्ट्राच्या देशाच्या विरोधात काम करत असेल त्याला कठोर शासन झालं पाहिजे. पण जाणीवपूर्वक बदनामी करणं हे कुठल्या सत्रात बसतं? म्हणजे एखादा मुंबईतला नेता एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्याविषयी अत्यंत विखारी बोलतो, घाणेरडं बोलतो. एक आमदार सांगलीचा अत्यंत विकारी आणि घाणेरडं बोलतो, हा अर्बन नक्षलवाद नाही का? म्हणजे अत्यंत चुकीचं टोकाचं बोलायचं आणि गुन्हेच दाखल नाही. मनोहर भिडे नावाचा माणूस या देशाच्या संविधानाच्या विरोधात बोलतो. तो म्हणतो मनुस्मृती फार महत्वाची आहे, भारतीय तिरंगा महत्वाचा वाटत नाही, भारताचं राष्ट्रगीत जनगणमन त्या व्यक्तीला महत्वाचं वाटत नाही. सतत सामाजिक धार्मिक विष पेरत राहायचं हा अर्बन नक्षलवाद होत नाही का? आणि इकडं संविधान जिंदाबाद म्हणलं, महापुरुषांच्या विचाराचा विजय म्हटलं, त्यांना तुम्ही शिक्का मारून टाकणार. बरं, ही कोण लोक आहेत जी वारीत घुसली होती असं तुमचं म्हणणं आहे, जी वारीमध्ये चालत होती, जी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचाच विचार सांगतात. एकदा तुकाराम गाथा वाचा, जे जे स्वतःला हिंदुत्ववादी समजतात किंवा ज्यांनी ज्यांनी हिंदुत्वाची कास धरली त्यांनी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची गाथा वाचा. तुकाराम महाराजांचा प्रत्येक अभंग हा चिकित्सा करायला लावतो. 400 वर्ष पूर्वी लिहिलेला अभंग आजही 2025 मध्ये विज्ञानवाद सांगतो, आपल्याच धडावर आपलंच डोकं ठेवायला सांगतो आणि सत्सग विवेक बुद्धीनं प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करा म्हणतो. त्या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा वारसा चालवणारा वारकरी यांना अर्बन नक्षलवादी वाटतो.
हे कुठलं सूत्र आहे? आणि ह्यांची आयडिओलॉजी जी आहे, जी टोळक्याने अत्यंत टोकाचं, विकारी, जहरी एवढंच नाही, धमक्या देतात, मारहाणीच्या शिवीगाळी करतात, काही काही ठिकाणी तर हल्ले करतात, याला अर्बन नक्षलवाद म्हणत नाही. म्हणजे समतेची भाषा, समानतेची भाषा, पुरोगामी भाषा, परिवर्तनाची भाषा बोलणारे वाईट. आणि हे कोण? ज्या ज्या वेळेस या देशात धर्मांध जातीवादी वातावरण पेरलं जातं, खरं तर त्याला अर्बन नक्षलवाद म्हटलं पाहिजे. देवा भाऊ, तुमचा चष्मा हा वेगळ्या पद्धतीचा बनलाय. म्हणजे तुम्ही अर्बन नक्षलवादी कुणाला म्हणताय? ज्या वारकऱ्यांना, जे तुम्ही सांगताय ना आम्ही संविधान समर्थक आहोत, मग संविधान दिंडी काढली तर बिघडलं कुठं? तुमचं अजून असं म्हणणं आहे की जे संविधान दिंडी चालवतात ते नास्तिक आहेत. ते नास्तिक आहेत याचं प्रमाण तुम्ही दिलं. ते चार हाताच्या देवाला मानत नाही, ते दोन हाताच्या दोन पायाच्या देवाला मानतात, विज्ञानवाद स्वीकारतात. ते विठ्ठलाचे भक्त असू शकतात, कारण विठ्ठल काळा आहे. विठ्ठलाची भक्ती बुद्धाचं तत्वज्ञान सुद्धा सांगते, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या अभंगात सुद्धा आहे. भक्ती कशी करावी? उपास तपास करून किंवा व्रत वैकल्य करून देव प्रसन्न होईल माहित नाही, तुमच्या शरीरावर मात्र परिणाम होईल. आता इथं अभंग सांगत बसायला पाहिजे, परंतु ती वेळ नाही. हा जो अर्बन नक्षलवाद जो चिटकवलेला शब्द आहे ना, ही हिंदुत्वाकडं पळवाट आहे, लक्षात ठेवा. आणि ज्यांनी ज्यांनी कोणी भूमिका घेतली, ज्या नेत्यांनी भूमिका घेतली, त्यांच्या पक्षाची फक्त कार्यशैली तपासा. नितेश राणेंची भाषा कधी जाऊन बघितली का? ही कसली भाषा आहे ती? त्याला कुठलं लेबल लावणार? त्या पडळकरची भाषा काय याचं कधी प्रमाण बघितलं का? मनोहर पंत भिडेंची भाषा काय बघितली का? काय यांची भाषा? यांच्या भाषेला कुठलं प्रमाण जोडणार? जर प्रत्येक वेळी बोलल्यानंतर विखारीच बोलत असतील, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा नामशेष झाला पाहिजे. अहो, हे छत्रपतींची बदनामी करणारं वाक्य आहे, इथं तुम्हाला काही दिसत नाही का? पण त्याच्या विरोधात कितीही तक्रारी झाल्या तुम्ही गुन्हे दाखल नाही करत, लक्षात ठेवा.
तुमची पद्धत फार वेगळी आहे आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. जय संविधान, जय भारत. मी Santosh Shinde. खरं तर प्रयत्नवादी माणसं आहेत. जाती धर्म बाजूला ठेवून माणूस म्हणून जगलं पाहिजे. कुठल्याही जातीचा, कुठल्याही व्यक्तीचा द्वेष करू नये ही खरं तर भावना असते. माझं तर प्रामाणिक मत आहे, जे आपल्या महाराष्ट्रातले जेवढे राजकीय पक्ष आहेत, भले माझे वैचारिक विरोधक असू द्या, परंतु त्यांना सुद्धा संधी मिळाली पाहिजे आणि त्यांचं सुद्धा नेतृत्व देशभर गाजलं पाहिजे. पण तुम्ही एका विशिष्ट विचारधारेचे आहेत म्हणून दुसरे माणसं अविचारी आहेत हे चुकीचं आहे. तुम्ही सर्टिफिकेट वाटणारे कोण? देशद्रोहीचं सर्टिफिकेट तुम्हीच वाटणार, अर्बन नक्षलवादाचं तुम्हीच वाटणार. हबप सोन्नर महाराज जर सरकारला वारीमध्ये ते संविधान दिंडी काढतात म्हणून तुम्हाला ते जर अर्बन नक्षलवादी वाटत असतील तर हा विनोद आहे का धक्का आहे? म्हणजे त्यांच्यासोबत जे काही 200-500 हजार लोक होती वारीमध्ये, जे कोणी सहभागी झाले असतील त्यांना तुम्ही देशद्रोही ठरवून टाकलं लगेच. आणि तुमच्याच विचाराची माणसं का हो या देशासोबत गद्दारी करणारे जे संरक्षण विभागात काम करत होते आणि आता पाकिस्तानचे हेर म्हणून अटक आहे, तो कुठला म्हणजे नक्षलवादी आहे? दहशतवाद्याचा समर्थक आहे ना तो. तर तो कुणाच्या विचारधारेचा आहे? शर्मा वर्मा आता जे भारतात राहून भारताची माहिती बाहेर पाठवतात तसे देशद्रोही जे कोणी असतील महाराष्ट्रामध्ये त्यांच्यावर पण कठोर शासन करा, काहीच अडचण नाही. परंतु महाराष्ट्राला बदनाम करून उपयोग नाही. महाराष्ट्राची ही परंपरा नाही, महाराष्ट्राची ही संस्कृती नाही. सत्तेवर येण्यासाठी, सत्तेची चव घेण्यासाठी कुठल्या थराला सरकार जात आहे हे फक्त ऐकून किंवा ह्यांच्या बातम्या पाहून आश्चर्य वाटायला लागतं. सत्ताधाऱ्यांनी जे पोचलेली लोक आहेत, वाचाळवीर, यांचे सगळे स्टेटमेंट जर शोधले, माझी या माध्यमातून सरकारला थेट इशारा आहे किंवा जे नेते कोण पाहतील त्यांना माझी विनंती आहे की जेवढे वाचाळवीर, सत्ताधारी, सत्ता पुरस्कृत ह्यांचे स्टेटमेंट जरी हे केले, दहशतवादी नक्षलवाद्यांपेक्षा ही लोक डेंजर बोलतात. मग यांना कुठलं लेबल लावणार?
कोण ह्या नेत्याबद्दल अत्यंत घाणेरडं बोलतोय, कोण त्या नेत्याबद्दल अत्यंत घाणेरडं बोलतोय, शिव्या देतोय, कोण ह्या समाजाबद्दल बोलतोय, कोण त्या धर्माबद्दल बोलतोय, काय चाललंय? मुख्यमंत्री आणि त्यांची सगळी लोक ह्या असल्या घाणेरड्या बोलणाऱ्यांना काल परवापर्यंत, अहो दिल्लीमध्ये बसून एक खासदार म्हणतो महाराष्ट्रातले लोक भिकारी आहेत, अदानी अंबानीच्या भाकरीवर जगतात. अहो एवढंच काय, अवकात नाही म्हणतात त्यांची टॅक्स भरण्याची सुद्धा. हा कुठला नक्षलवाद आहे? याचा सुद्धा विचार आणि चर्चा झाली पाहिजे. पण तुमचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून हे धंदे नसले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाची आणि वाईट गोष्ट, नक्षलवादाची तुलना तुम्ही विद्रोहाची तुलना नक्षलवादासोबत करता आणि मग नक्षलवादाची तुलना तुम्ही एखाद्या नक्षलवाद्यांना पकडलं, आता मध्ये पकडलं, त्यांचं पुनर्वसन करताना त्यांना तुम्हाला काही वाटत नाही का? मग त्यांना 100% शासन करा ना, कशाला त्यांचं पुनर्वसन करताय? पण त्यांची भूमिका सरकार म्हणून तुम्ही समजून घेताय आणि चांगल्या लोकांना बदनाम करताय. मला असं वाटतं हे वाईट आहे. खरं तर वारीच्या काळात सरकारच्या माध्यमातून असं बोलणं, तेही चांगल्या लोकांना, ते फक्त राज्यघटना वाचवा म्हणतात म्हणून तुमच्या पोटात दुखतंय, ते फक्त लोकशाही वाचवा म्हणतात म्हणून तुमच्या पोटात दुखतंय, ते फक्त या देशाच्या ज्या आम्ही भारतीय म्हणून जे स्ट्रक्चर बनलेलं आहे तिथं जातीवाद धर्मवादाच्या विरोधात बोलतात म्हणून तुमचं दुखतंय. होतंय काय तुम्हाला? बदनाम का करताय? कारण तुम्हाला निवडणुकीसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, सत्तेसाठी तुम्ही कितीही तुमच्या लोकांनी उन्माद वाजवला, तुम्ही त्यांना काही बोलणार नाही. दुसऱ्यांनी फक्त आंदोलनाचं किंवा दुसऱ्यांनी फक्त चर्चा जरी सुरू केली तरी तुम्हाला लगेच तिथं शंका येते. हा तुमच्या विचारांचा कोतेपणा आहे, एवढंच मला या पद्धतीनं म्हणायचंय, बाकी काही नाही. आणि जे कुणी ही व्हिडिओ पाहतील, ऐकतील, सरकारनं एक फेक नरेटिव्ह तयार केलंय आणि त्याच्यात ते प्रत्येकाला शत्रू समजतात. पण मी असं म्हणणार नाही की ते ज्यांच्यावर आक्षेप घेतात, काही लोक जर त्याच्यामध्ये चुकीचे असतील तर ते मान्य पण नाही केलं पाहिजे, परंतु विनाकारण चुकीचे शब्द महाराष्ट्रात रूढ केले जाऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे. त्याचं कारण सुद्धा आहे, महाराष्ट्राची सुरक्षा, देशाची सुरक्षा, महाराष्ट्राचं हित, देशाचं हित हे पाहिलंच गेलं पाहिजे.
प्रशासन म्हणून चुकीचं काय करत असेल त्यांच्यावर अंकुश ठेवलाच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, राष्ट्रप्रथम ही आपली प्राथमिक आणि अंतिम जबाबदारी असली पाहिजे. आणि जर कुणी चुकीचं असेल, चुकीचं म्हणा, पण नसेल तर त्याला बदनाम करू नका. कारण तुम्ही ज्या वेळेस दुसऱ्यावर टीका करता त्यावेळेस फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची जी हजारो तोंड आहेत जी रोज घाणेरडं बोलतात त्यांना कुठल्या कॅटेगरीमध्ये शब्दबद्ध करणार, फक्त याचं उत्तर द्या. बाकी जनता सुज्ञ आहे. जय शिवराय.